नमस्कार, मी कल्याणी, Kalyani's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण लग्नाच्या पंक्तीत मिळतो अगदी तसाच थंडगार असा मठ्ठा बनवणार आहोत. त्यासाठी अगदी मोजकेच पदार्थ वापरणार आहे, पण चव मात्र अप्रतिम लागते, त्यामुळे सगळेच परत परत मागून पिणार. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, थोडीशी हिरवी मिरची आणि जिरे अर्धा चमचे घेतलेले आहेत. इथं आपण ताक किती प्रमाणात करणार आहोत त्या प्रमाणात हे मसाले घ्यायचे आहेत. आणि तर आलं, मिरची, जिरे आणि कोथिंबीर हे आपण सगळं खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. हे आपल्याला खूप जास्त वाटायची गरज नाही, तर अगदी थोडंसं जाडसर ओबडधोबडच वाटून घेणार आहोत. जर आता हे ताकाचं प्रमाण कमी आहे आणि मसाल्यांचं प्रमाण देखील कमी आहे, त्यामुळे मी कुटून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात ताकाचा मसाला करायचा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. तर इथं पहा, अशा प्रकारे ओबडधोबड असं हे आपण वाटून घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये मी घरीच लावलेलं दही घेतलेलं आहे. दही जास्त असं आंबट नाही, तर छान असं ताजं दही घेतलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता, जेवढा ताक करणार आहोत त्या प्रमाणात आपण इथं दही घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे, चवीनुसार आपलं रेग्युलर मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जे वाटून तयार केलेली पेस्ट आहे ती यामध्ये घालायची आहे. आणि आता हे छान असं अगदी फेटून घ्यायचं आहे, दही छान फेटून घ्यायचं आहे. इथं तुम्ही रवीचा सुद्धा वापर करू शकता. मी कमी प्रमाण आहे त्यामुळे अशा प्रकारे हे फेटून घेतलेलं आहे. तुम्ही छान असं रवीने ताक घुसळून घेऊ शकता. इथं छान असं आपलं दही फेटून झालेलं आहे, छान एकसारखं असं दही झालेलं आहे. आता आपण जेवढं ताक करणार आहोत ते पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथं खूप जास्त असं आपण दाटसर मठ्ठा करणार नाही किंवा खूप जास्त असं पातळ करणार नाही. आपण जेवढं दही घेतलेलं आहे त्याच्या तीनपट पाणी घालायचं, म्हणजे छान असा मठ्ठा तयार होतो. हे प्रमाण योग्य आहे. त्यानंतर इथं आपण परत एकदा थोडंसं हे घुसळून घ्यायचं आहे. छान हे यामध्ये थंड असं माठाचं पाणी वापरलेलं आहे. तुम्ही यामध्ये बर्फाचे खडेसुद्धा घालू शकता. आणि छान असं थंडगार असा मठ्ठा तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. छान असा थंडगार असा मठ्ठा सर्व करूयात.
अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळतो अगदी तसाच हा मठ्ठा चवीला लागतो. आपण ज्यावेळी अशा पद्धतीने घरी बनवू तर प्रत्येकजण मागून मागून पिणार हे नक्की.
इथं तुम्ही पहा, छान सुंदर अगदी कमी साहित्यामध्ये आपण अगदी छान असा अप्रतिम चवीचा थंडगार असा मठ्ठा तयार केलेला आहे. या उन्हाळ्यात नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.